साहेब, आपण काय सांगाल, आता दिवा ते विक्रमगड या नवीन लोहमार्गाचा प्रस्ताव आपण आज मांडलेला आहे, तर आपण वाड्यावासियांना आता काय सांगाल?
आपल्याला माहीत आहे की वाडा येथे लवकरच M I D C declare होणार आहे. त्यासोबतच कुडूस असेल, अंबाडी असेल, हा इंडस्ट्रियल झोन आहेच. इथे बऱ्याचशा कंपन्या चालू आहेत आणि त्यामुळे इथलं जे पॉप्युलेशन आहे ही घनता अतिशय तीव्र गतीने वाढते आणि त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टिकोनातून इथे नवीन रेल्वे मार्ग असणं अतिशय गरजेचं आहे. आणि म्हणून जनतेची मागणी लक्षात घेता या मागच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः माननीय रेल्वे मंत्र्यांची भेट घेतली आणि त्यांना दिवा, भिवंडी, आंदगाव, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड या नवीन रेल्वे मार्ग सुरू करावा, तर सर्वेक्षण करावं यासाठी मागणी केलेली आहे. यासाठी आवश्यक त्या उपाययोजना रेल्वे रेल्वे मंत्रालय करू शकतं आणि तो सकारात्मकरित्या झाला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी रेल्वे मंत्र्यांची भेट घेतली. नजीकच्या काळात त्या सर्वेक्षण झाल्यानंतर निश्चित आपल्याला समजेल आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये असा जर रेल्वे मार्ग झाला तर तो अतिशय सुलभ आणि चांगला दिलासादायक असा या जनतेसाठी पालघर जिल्हा, वाडा, विक्रमगड आणि ठाणे जिल्ह्यातील सगळ्या रहिवाशांसाठी होईल असं मला वाटतं.
नवोदय विद्यालयाबद्दल आपण संसदेमध्ये जो विषय मांडला आणि त्याला यातसुद्धा मिळालेले आहे, त्याबद्दल काय म्हणाल?
मागच्या अधिवेशनामध्ये, संसदेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये मी निवडून आल्यानंतर मी स्वतः जवाहर नवोदय विद्यालयाच्या ठाणे जिल्ह्यातल्या पहिल्या बॅचचा विद्यार्थी आणि त्यामुळे ज्यावेळेस पालघर जिल्हा हा ठाणे जिल्हा विभाजन झाला, मागचं जे जवाहर नवोदय विद्यालय अस्तित्वात होतं ते पालघर जिल्ह्यामध्ये राहिलं आणि त्यामुळे दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत म्हणजे दहा वर्ष सातत्याने ठाणे जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय सुरू करावं यासाठी मागणी जनतेकडून आणि पालकाकडून होत होती आणि त्यामुळे कुठेतरी हुशार विद्यार्थ्यांवर अन्याय झाल्यासारखा वाटत होता आणि म्हणून माननीय एच आर डी मिनिस्टर यांच्याकडे मी मागणी लावून धरली. मागच्या अधिवेशनामध्ये मी स्वतः याच्यामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि ठाणे जिल्ह्यामध्ये जवाहर नवोदय विद्यालय स्थापन करावं, सुरू करावं यासाठी मागणी केली आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की ठाणे जिल्ह्यामध्येच केवळ नव्हे तर भारतातल्या अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये जिथे जवाहर नवोदय विद्यालय नाही अशा ठिकाणी जवाहर नवोदय विद्यालय सुरू करण्याची परवानगी केंद्र सरकारने दिलेली आहे आणि त्यामुळे माननीय एच आर डी मिनिस्टर आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. या निमित्ताने आपल्या ठाणे जिल्ह्यातील जे हुशार विद्यार्थी आहेत सर्व समाजातले, त्यांना प्रवेशित घेण्याची एक चांगली संधी निर्माण होणार आहे आणि कें केंद्रीय शाळेत शिकण्याची संधी उपलब्ध झाल्यामुळे, गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळाल्यामुळे त्यांचं पुढील शिक्षण अतिशय सुलभ होईल असं मला वाटतं. त्यामुळे केंद्र सरकारचे खूप खूप आभार.
कल्पेश ठाणगे यांनी आज राज्यस्तरीय जिल्हा स्पर्धा परीक्षा आज येथे या झालेल्या आहेत, त्याबद्दल त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी काय म्हणाल?
आज इथे ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या गेल्या, अतिशय स्तुत्य उपक्रम हा इथे राबवला गेलेला आहे आणि पूर्ण तालुक्यातले जे जे हुशार विद्यार्थी आहेत त्यांना सामा सामान्य ज्ञान असलं पाहिजे आणि कुठेतरी सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामची पूर्वतयारी ही झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून ज्या आज इथे परीक्षा घेतला गेला त्यामध्ये कल्पेशनी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, त्याचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि या निमित्ताने दहावीनंतर अकरावीपासूनच ज्या ज्या विद्यार्थ्यांना सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशनमध्ये तयारी करायची किंवा पुढच्या दृष्टिकोनातून पोलीस इन्स्पेक्टर असेल, पी एस आय असेल, तलाठी असेल, तहसीलदार असेल, डी वाय एस पी असेल किंवा डेप्युटी कलेक्टर असेल, ज्या एम पी एस सीच्या माध्यमातून ज्या स्पर्धा परीक्षा होतात अशाची पूर्वतयारी सुरू करणं गरजेचं आहे. आणि तो मला वाटतं अकरावीपासूनच सुरू करावं, जेणेकरून चार ते पाच वर्ष त्यांना प्रिपरेशनसाठी मिळू शकतात आणि पुढील काळात ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेचच ते एक्झाम देऊन या परीक्षेसाठी पात्र होऊन ते त्याच्यामध्ये दाखल होऊ शकतात. तर त्याच्यामुळे अशा स्पर्धा वारंवार होणं गरजेचं आहे आणि या स्पर्धेमध्ये आज ज्यांनी ज्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.
धन्यवाद.